नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. एवढे फटाके वाजवा की त्याचा आवाज बांद्रापर्यंत पोहोचला पाहिजे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल. योगेश कदम होणार नामदार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे संकेत. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील उमेदवार अनिल नवगणे यांच्या प्रचारार्थ म्हसळ्यात शरद पवार यांची सभा संपन्न. मंत्रिपदाशिवाय परतणार नाही, महाडमध्ये आमदार भरत गोगावले यांची गर्जना. आणि त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दिव्यांच्या तेजोमय प्रकाशाने उजळून निघालं खेड शहर. आणि आता बातमीपत्राच्या सुरुवातीलाच राजकीय बातमी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केलाय. ते दापोलीमध्ये शिवसेनेचे उमेदवार योगेशदादा कदम यांच्या प्रचार सभेसाठी आले होते. दरम्यान ते बोलत होते, रोजच्या सभा करून माझा आवाज कमी झालाय, तुमच्या आशीर्वादाने वीस तारखेपर्यंत आवाज चालत राहील. कोकण भूमी फार पवित्र आहे. बाळासाहेबांचा भगवा झेंडा हातात घेऊन योगेश कदम उभे आहेत. योगेश कदम यांचा विजय निश्चित आहे, त्यामुळे तेवीस तारखेला गुलाल उधळायचा, दिवाळी साजरी करायची असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. दरम्यान ते पुढे बोलताना म्हणाले की दापोलीमध्ये विकासाची गंगा आणायची आहे, फटाके एवढे वाजवा की त्याचा आवाज बांद्रापर्यंत पोहोचला पाहिजे. महाविकास आघाडीच्या पायाखालची वाळू सरकली आहे असा टोला देखील त्यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. कोकण आणि शिवसेनेला कोणी वेगळं करू शकत नाही, विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम आम्ही करू, हे सरकार देणार आहे घेणार नाही. मतदान झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे डिसेंबरचे पैसे देखील तुमच्या खात्यात येतील असं म्हणत त्यांनी लाडक्या बहिणींना देखील दिलासा दिलाय. तर काँग्रेसच्या मांडीवरती शिवसेना जाऊन बसली, लोकांशी तुम्ही विश्वासघात केला असा खोचक टोला देखील त्यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय.
आणि दापोलीच्या या समृद्ध भूमीत एक सच्चा बाळासाहेबांचा शिवसैनिक योगेश कदम भगवा झेंडा हातात घेऊन इथं उभा आहे आपल्या आशीर्वादात. आणि म्हणून खरं तर योगेश कदम यांचा विजय पक्का आहे. आपल्या या उपस्थितीवरून मी समाधानी आहे. आणि रामदासभाईंनी सांगितलंय तेवीस तारखेला निमंत्रण दिलंय तुम्हाला, गुलाल उधळायचा, फटाके फोडायचे, दिवाळी साजरी करायची, या दापोलीमध्ये विकासाची गंगा आणायची. काल रामदासभाई त्यांचे वडील मला म्हणाले, दहा दिवस थांबा, तुम्हाला पण जेलमध्ये टाकतो. का जेलमध्ये टाकतो? तर माझ्या लाडक्या बहिणींची योजना मी केली म्हणून. अरे माझ्या लाडक्या बहिणींची योजना केली, काय तुमच्या पोटात दुखलं? या लाडक्या बहिणींच्या किती लोकांच्या खात्यात पैसे आले, हात वर करा बरं. या माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये जर आम्ही थोडा हातभार लावला तर तुमच्या का पोटात दुखतंय? तुम्ही तर दिले नाही, आम्ही देतोय, तुम्ही बदनाम करता. भीक देताय का, लाच देताय का, विकत घेताय का, काय काय बोलले.
तर दापोली विधानसभा मतदारसंघात आमदार योगेशदादा कदम यांच्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या प्रचार सभेदरम्यान उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन करताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी योगेशदादा कदम यांना नामदार करण्याचे संकेत दिले आहेत. तुम्ही योगेश कदम यांना आमदार करा, त्यांना नामदार करण्याची जबाबदारी माझी, असे स्पष्ट संकेत यावेळेस आपल्या भाषणातून त्यांनी दिले आहेत. तरी माध्यम प्रतिनिधींनी याबाबत आमदार योगेशदादा कदम यांच्याशी बातचीत केली असता आमदार योगेशदादा यांनी माझ्यासारख्या सामान्य नेतृत्वाला अशी संधी देण्याचा विचार केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार व्यक्त केले. यावेळी त्यांनी दोन दिवसापूर्वी झालेल्या ठाकरेंच्या सभेवरती देखील टीकास्त्र सोडलंय. तसेच धर्मगुरूंनी धर्माचा प्रचार किंवा प्रसारच करावा, राजकारण नाही, असं देखील त्यांनी म्हटलंय. पाहुयात काय म्हणतात योगेशदादा कदम.
शब्दोच्चार केला खरा, परंतु नक्कीच आज मला त्या क्षमतेचा समजणं देखील माझ्यासाठी एक समाधानकारक बाब आहे. म्हणजे आज माझ्यासारख्या तरुणाला जर का अशा पद्धतीचा जर का उल्लेख सी एम साहेबांनी, मुख्यमंत्री सारख्या मोठ्या नेत्यांनी केला असेल तर नक्कीच त्याच्याने मला आता अजून ऊर्जा मिळालेली आहे की होय, आपण मतदारसंघामध्ये अजून झोकून काम केलं पाहिजे, आपण कोकणामध्ये अजून झोकून काम केलं पाहिजे, आपण महाराष्ट्रामध्ये काम केलं पाहिजे.
व्हायरल झालेली आहे. भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी गुन्हा दाखल केलेला आहे, काही लोकांना अटक सुद्धा झालेली आहे. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, कुठल्याही धर्मामध्ये, कुठल्याही समाजामध्ये, विशेष करून धर्मामध्ये जे धर्माचे गुरु असतात त्या धर्माच्या गुरूंना कुठलाही पक्षाचा त्यांना प्रचार करता येत नाही. धर्म एका बाजूला असतो आणि राजकारण एका बाजूला असतं. धर्माचं राजकारण करणं हा गुन्हा आहे हे कदाचित त्यांना माहिती नसेल.
आप हीच मंडळी संविधान जाणार संविधान जाणार असं म्हणतायत. आपल्या संविधानामध्येच असं म्हटलेलं आहे की धर्माच्या नावाने तुम्हाला प्रचार करता येणार नाही, धर्माच्या नावाने तुम्हाला मतं मागता येणार नाही, धर्माच्या नावाने तुम्हाला राजकारण करता येणार नाही, हे आपल्या संविधानामध्ये म्हटलेलं आहे. धर्माच्या जे धर्मगुरू आहेत त्यांचं काम आहे धर्म वाढवणं, त्या धर्माचा प्रचार करणं, प्रसार करणं, त्या ते काम त्यांनी केलं पाहिजे. राजकारण कशा करता? राजकारण हे लोकहितासाठी असतं, राजकारण हे विकास कामांसाठी असतं, राजकारण हे आपापलं पक्ष वाढवण्याकरता असतं. परंतु त्याचा धर्म आणि राजकारण ह्या दोन्ही गोष्टी कधी पण एकत्र आणू नये, त्या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. आणि ज्यांनी कायदा मोडला त्याच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे ना, म्हणून कुठल्याही चुकीची गोष्ट काही घडलेली नाही.
श्रीवर्धन मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल नवगणे यांच्या प्रचारार्थ आज सोळा नोव्हेंबर रोजी म्हसळा येथे सभा आयोजित करण्यात आली होती आणि या सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचं आगमन झालं. दरम्यान त्यांची देखील बॅग तपासण्यात आली. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबरला मतदान होणार असल्याने आता प्रचाराला वेग आलाय. महाविकास आघाडीतर्फे श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला जागा मिळाली असून महाविकास आघाडीतर्फे अनिल नवगणे यांना उमेदवारी देखील मिळाली आहे. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात महायुतीतर्फे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या उमेदवार अदिती तटकरे या निवडणूक लढवत आहेत. यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट असा सामना श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात रंगतोय. शरद पवार यांच्या सभेच्या माध्यमातून श्रीवर्धन मतदारसंघात निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जात आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा थेट सामना होतोय. यामुळे दोन्ही बाजूंनी मोठ्या प्रमाणात प्रचाराचा झंझावात पाहायला मिळतोय. या सभेदरम्यान श्रीवर्धन तालुक्यातील महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर पक्षप्रवेश देखील संपन्न झाला.
त्यानंतर जी पवारसाहेब यांची सभा अ, म्हसळे या ठिकाणी असताना या ठिकाणी मदरसाजवळ लँडिंग झालेलं आहे हेलिकॉप्टर. त्यामध्ये पवारसाहेबांची बॅग, त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स, त्यांचे व्यक्तिगत डॉक्युमेंट्स आहेत आणि त्यांचा एक ड्रेस आहे, त्यामध्ये न्यूजपेपर सगळे आहेत आणि पाणी बॉटल एवढंच त्याच्यामध्ये आहे. बाकी दुसरं कुठल्याही वस्तू त्यामध्ये ठेवण्यात आलेल्या नाही आहेत.
धन्यवाद.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांच्या बॅगा निवडणूक आयोगाकडून आणि अधिकाऱ्यांकडून सलग तीन दिवस तपासण्यात आल्यानंतर सत्ताधाऱ्यांना आयोगाकडून झुकतं माप देण्यात येत असल्याची टीका होऊ लागली होती. त्यानंतर निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या देखील बॅगा तपासून आम्ही निष्पक्ष असल्याचं दाखवून दिलंय. तपासणीचं हे सत्र आज सोळा नोव्हेंबर रोजी देखील सुरूच होतं. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, योगेशदादा कदम यांच्या प्रचार सभेसाठी दापोलीमध्ये दाखल झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दापोलीत दाखल होताच निवडणूक आयोगाच्या पथकाने त्यांच्या बॅगांचे देखील तपासणी केली. कर्मचाऱ्यांनी त्याचे व्हिडिओ देखील चित्रीकरण केलं. मुख्यमंत्र्यांनी पथकाला सहकार्य केल्याचं निवडणूक कर्मचाऱ्यांनी देखील सांगितलं.
तर महाड विधानसभा मतदारसंघात निवडणुकीची रंगत वाढली आहे. महायुतीतील आमदार भरत गोगावले यांनी महाडमध्ये आपल्या जोरदार प्रचाराची सुरुवात केली आहे. मंत्रिपदाशिवाय महाडमध्ये परतणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी यावेळेस मांडली. महाड शहरात महायुतीतील घटक पक्ष आणि बौद्ध समाजाच्या मेळाव्यात आमदार भरत गोगावले यांनी जनतेसमोर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आमदार भरत गोगावले यांच्या आक्रमक भूमिकेमुळे महाडची निवडणूक अधिकच चुरशीची होणार आहे. त्यांचा मंत्रिपदाशिवाय परतणार नाही हा निर्धार कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण करतोय. यावेळी या मेळाव्याला महायुतीतील प्रमुख घटक पक्ष आणि महाड तालुक्यातील बौद्ध समाज महिला वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. क्रांतिभूमी भीमनगर महाड येथे हा मेळावा भूतो न भविष्यती असा मेळावा पाहायला मिळाला असल्याची चर्चा आहे.
पण आम्ही वर्षाच्या बारा महिन्या महिन्याच्या तीस दिवस दिवसाचे चोवीस तास लोकांमध्ये नेहमी वावरत असतो. कधीतरी न दिसणारा आमदार नाही आहे, तुमच्यामध्ये रोज वावरणारा आमदार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो, पहिलं तर मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन आणि स्वागत करतो. मोहनराव, तुमची सर्व आरपी असतील, बौद्धजन मंडळी असतील, विविध संघटना असतील, या सर्व संघटनेचं मनापासून का अभिनंदन करतोय. गेल्या पंधरा वर्षामधला माझ्या आयुष्यातला हा पहिला मोठा दिवस आहे की एवढ्या मोठ्या संख्येने मला सहकार्य करण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी तुम्ही आज उपस्थित राहिलात. निलेश माडेवरती त्याचं कारण आहे म्हणजे सुखामध्ये बरेचसे साथीदार असतात, पण अडचणीमध्ये जे उभे राहतात ना ते खरा साथीदार असतो. आणि म्हणून तुम्ही जो काय जरा खुर्ची देख त्याला, जो काय निर्णय घेतलेला या निर्णयाची परतफेड हा करणारा तुमचा भाऊ इथं उभा आहे, हेही तुम्हाला मी सांगू इच्छितो. म्हणजे काय वास्तव लोकांना.
काल त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त खेड शहर ठिकठिकाणी दिव्यांच्या तेजोमय प्रकाशाने उजळून निघालं. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुरी पौर्णिमा देखील म्हणतात. या दिवशी शिव मंदिरात त्रिपुरवात म्हणजेच उंच खांबावरती असलेल्या दिव्यांची वात लावली जाते. एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. या दिवशी घरात, घराबाहेर आणि देवळात दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक आनंदोत्सव साजरा करतात. अशाच पद्धतीने खेड तालुक्यात काल साजरी झालेली त्रिपुरारी पौर्णिमा पाहणार आहोत या खास रिपोर्टमधून. खेड तालुक्यातील खांबतळे परिसरात असलेलं स्वयंभू श्री शंकर मंदिर या परिसरात माहेश्वरी समाजातर्फे त्रिपुरी पौर्णिमा दरवर्षी साजरी केली जाते. त्याचप्रमाणे यंदा देखील असंख्य दिव्यांची आरास करत माहेश्वरी समाजातर्फे त्रिपुरी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी झाली. यावेळी भगवान शंकरांची महाआरती करण्यात आली. त्यानंतर सर्व समाज बांधवांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला.
माहेश्वरी समाजाचे जयप्रकाश लड्डा, गणेश गिल्डा, उज्ज्वला गिल्डा यांच्यासह समाज बांधव आणि महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. यावेळी सर्वांनी मिळून भगवान शंकरापुढे त्रिपुर वात लावून उत्सव साजरा केला.
नमस्कार. खेडमधील खामतळे येथील शंकर मंदिरात माहेश्वरी बांधवांनी दीप उत्सव साजरा करून शंकराची महाआरती करून स्नेहभोजनाचा लाभ घेतला.
याचप्रमाणे खेड शहरातील श्रीदेवी पाथरजाई मंदिरामध्ये त्रिपुरारी पौर्णिमा या निमित्ताने दिव्यांची आरास करण्यात आली. मंदिरातील गाभाऱ्यापासून अगदी बाहेरच्या आवारात देखील या महिलांनी दिवे लावत मंदिर परिसर उज्ज्वलित केला.
नमस्कार, मी साची अमोक पाटणे. आज त्रिपुरारी पौर्णिमा निमित्त आपण पाथरजाई मंदिरात दीपोत्सव साजरा करतो. उद्देश हाच की त्यानिमित्ताने सगळ्या महिला आहेत त्या एकत्र येऊन आपण देवीच्या दरबारात चांगले चांगले कार्यक्रम उत्साहाने साजरा करू शकू, एवढा आमचा उद्देश आहे.
तर खेडमधील शिवतर रोड येथील श्री स्वामी समर्थ मठामध्ये देखील त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त दिव्यांची आरास करण्यात आली होती. यावेळी महिलांनी एकत्रित येत असंख्य दिवे लावत मंदिर परिसर तेजोमय प्रकाशाने उजळून काढला. तर शहरातील गुजराळी परिसरात मुरली मनोहर मंदिर येथे श्रीकृष्णाच्या देवळामध्ये त्रिपुरी निमित्त काकडा प्रज्वलित करण्यात आला. फुलांच्या माळांनी सजवलेला काकडा आणि त्यावर तुपाचे दिवे लावत श्रीकृष्णाच्या देवळात त्रिपुरी पौर्णिमा साजरी झाली. याचप्रमाणे बाजारपेठमधील राष्ट्रीय मारुती मंदिर देखील दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघालं. मंदिरात त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त दिवे लावण्यात आले होते. तर खेड शहरातील साई मंदिर येथे देखील भाविकांनी एकत्र येत त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त दिवे लावले आणि त्रिपुरी पौर्णिमा उत्साहात साजरी केली. वळूयात पुढच्या बातमीकडे. तर सोळा नोव्हेंबर रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये विद्यार्थ्यांनी विविध वस्तूंची खरेदी करून आणि विक्री करून मार्केट डे साजरा केला. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन रोटरी क्लब ऑफ खेडचे सदस्य मंदार संसारे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल यांच्यासह विविध पदाधिकारी आणि शाळेचे कर्मचारी उपस्थित होते. या मार्केट डे या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी फळे, स्टेशनरी साहित्य, फुलझाडे, पाणीपुरी स्टॉल, इडली, वेगवेगळे गेम्स, फूड स्टॉल, सौंदर्य प्रसाधने, भाजीपाला, खोबऱ्याचे पदार्थ, वेफर्स, चकली अशा विविध पदार्थांचे तसेच विविध कलाकुसरीच्या कापडी पिशव्या, कागदी पिशव्या, मोड आलेली कडधान्ये, भेळपुरी, मेदूवडा, स्वनिर्मित भेटवस्तू, विविध मसाले, कॉफी, विविध प्रकारची सरबते, बिस्किटे, पाणी बॉटल, पॉपकॉर्न, अशा वस्तूंची दुकाने स्वतः मांडून विद्यार्थ्यांनी खरेदी विक्रीचा मनमुराद आनंद घेतला. विविध उपक्रम राबवणाऱ्या रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडने राबवलेला मार्केट डे या उपक्रमाला मोठा प्रतिसाद देखील मिळाला. यावेळी सर्व पालकवर्ग, प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांनी मांडलेल्या दुकानांमधून विविध वस्तू आणि खाद्यपदार्थांची खरेदी केली. विद्यार्थ्यांच्या अंगी व्यावसायिक गुण रुजू व्हावेत यासाठी हा मार्केट डे साजरा करण्यात आला असल्याची प्रतिक्रिया यावेळी येथील शिक्षकांनी आणि कर्मचारी वर्गाने दिली.